त्यावेळेला जरांगेंना मुख्यमंत्र्यांनी ते पत्र वगैरे दिलं आणि मागच्या एका मीटिंगमध्ये छत्रपती शिवरायाची शपथ
दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये
त्यांनी घेतली होती की मी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देईल, बरोबर आहे.
हम्म.
आता मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी राईट ऑर रॉंग, पण तो एक आयोग आहे, ते कामाला लावलेलं आहे त्यांनी, त्याचं सर्वेक्षण सुरू आहे, नंबर एक. त्यातून पूर्ण झालं का?
नाही
नाही. क्युरेटिव्ह पिटिशन मराठा समाजाला आरक्षण मिळालं म्हणून तिथं लढाई सुरू आहे, ते काही झालं का? नाही.
नाही, अजून निर्णय येणं अपेक्षित आहे.
म्हणजे काही झालं नाही, बरोबर ना. मग मुख्यमंत्री असं म्हणाले की मी शिवरायाची शपथ घेतली होती, ती मी पूर्ण केली. काढून बघा, बोलले की नाही, जरांगेच्या भेटीमध्ये पत्र देताना मी छत्रपतींची शपथ घेतली होती, ती पूर्ण केली असं म्हणाले ते. म्हणजे हीच ना.
म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतःचं राजकारण करण्यासाठी असं केलं साहेब?
नाही नाही, मला पुढे ऐका की शपथ पूर्ण केली म्हणजे तुमचं अजून आयोगाचं काम झालं नाही, तुमचं क्युर क्युरेटिव्ह पिटिशनचं काम झालं नाही, पूर्ण कशी शपथ झाली? तर कुणबी सर्टिफिकेट सगळ्यांना दिले आणि obc आणलं, माझी शपथ पूर्ण झाली.
म्हणजे मुख्यमंत्री, तुमचा बोलण्याचा मतितार्थ आहे की मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या राजकारणासाठी हा निर्णय घेतलाय.
त्यांना विचारा, ते जे काय बोलले त्याचं मी विश्लेषण केलं आहे.
पण तुम्ही गेल्या चार साडेचार महिन्यांपासून भूमिका मांडताय, सरकारमध्ये स्वतः आहात, सरकारच्या अनेकदा सरकार विरोधात पण तुम्ही भूमिका मांडलेली आहे. हा निर्णय घेताना तुम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही?
हे पहा, पहिल्यांदा जो विश्वासात घेतला आम्हाला की निजामशाहीमध्ये
हम्म.
ज्या नोंदी आहेत त्या ओके, नंतर सर्व पक्षीय समिती झाली, त्यावेळेला सुद्धा असं की obc धक्का न लावता आरक्षण मराठा समाजाला देण्याचा प्रयत्न. मला
आता इथे म्हणतात धक्का लावत नाहीये,
मला मला तुम्ही सांगा ना, त्याच्यासाठी फार मोठं पी एच डी करण्याची तुम्हालाही आवश्यकता नाही आणि सामान्य एखाद्या ग्रस्ताला पण आवश्यकता नाही.
अगदी गरज नाही आहे.
का
पण मी तुम्हाला हेच विचारतोय, काल तुम्ही obc सर्व पक्षीय नेत्यांची बैठक घेतली, त्याच्यात तुमची चर्चा झाली, काही ठराव तुम्ही पारित केले, राज्य मागासवर्ग आयोगाचं पुनर्गठन करा किंवा कुणबी नोंदींसंदर्भातला आदेश मागे घ्या आणि इतरही तीन चार ठराव आहेत.
हो केले, हो,
पण ज्या सरकारने, म्हणजे तुमचंच सरकार आहे, तुम्ही स्वतः सरकारचे भाग आहात, निर्णय घेताना तुम्हाला विश्वासात घेतलं नसेल तर तुम्ही आता हे जे ठराव केलेत ते मान्य होतील असं तुम्हाला वाटतं सरकारकडून?
ते नाही झाले म्हणण्यात अजून आहे ना, अजून ह्या देशाची न्यायव्यवस्था जिवंत आहे आणि रस्त्यावर आंदोलन करण्याचा जो आहे obc चा आणि गोरगरिबांचा मागासवर्गांचा हक्क जो आहे तोही जिवंत आहे.
जाऊ ना लोकांच्या न्यायालयामध्ये जाऊ, जातोच आता आम्ही.
आता आता न्यायालयाचा न्यायालयाचा तुम्ही विषय काढला, या अगोदर सुद्धा दोन वेळा आरक्षण दिलं गेलं. दोन हजार चौदा साली ते दिलं होतं पृथ्वीराज चव्हाण सरकार, ज्या सरकारचे तुम्ही भाग होतात. दोन हजार अठरालाही दिलं गेलं. दोन्ही वेळा ट्रिपल टेस्ट असेल किंवा तांत्रिक मुद्द्यावर सरकारनं काही सुप्रीम कोर्टानं काही मुद्दे उपस्थित करत ते दोन्ही वेळा रद्द केलं. याही वेळेला अनेक कायदेतज्ञ असं म्हणतायत की सगळे सोयऱ्याची व्याख्या ही स्पेसिफिक नाही आहे, त्यामुळे हे कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही.
नाही नाही सगळे
असं सगळं असताना तुम्हाला भीती कसली वाटते मग?
नाही नाही तुम्ही कुणबी सर्टिफिकेट देऊन टाकले ना चोपन्न लाख लोकांना.
अजून प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे.
नाही नाही सुरुवात झाली, सुरुवात झाली झाली सुरुवात.
आता ही तुमची माहिती आहे,
चो कुणबी सर्टिफिकेट देण्याचं काम सुरुवात झालेलं आहे.
ती शिबिरं देऊन ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना दिल्या आहेत.
दिला नोंदी सापडल्या म्हणजे कशा?
त्याच्यात त्याच्यात दुसरा एक मुद्दा,
अहो त्यांना त्याच्या त्या सध्या कशा काय नोंदी म्हणजे अशा की तुम्ही कुणबी आहात, हा हो, अरे पण त्याची काही चौकशी बिकशी?
त्याच्यात दुसरं नाही, नोंदी नोंदींच्या बाबत तर मी येतोच, पण ज्या नोंदी ज्यांना ज्यांच्या सापडल्यात त्यांना दिलेल्या आहेत. सगळे सोयऱ्यांना अजून नोंदीची प्रक्रिया म्हणजे सगळे सोयऱ्यांना देण्याची सुरू झालेली.
अहो तो तर पुढचा पार्ट काय, पण ज्यांना तुम्ही आता कुणबी सर्टिफिकेट द्यायला सुरुवात केलेली आहे, काय मराठा उपोषणकर्ते नेते काय म्हणाले, घेईल तर मराठा समाजाला आरक्षण obc मध्येच घेईल, आणि मगच ते गेले ना परत.
हम्म obc प्रवर्ग.